नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आपण प्रत्येक व्हिडिओमधनं आपण आत्तापर्यंत अभंग बघत आहोत आणि आजही मी तुम्हाला अभंगच सांगणार आहे. आणि आजचा अभंग आहे संत ज्ञानेश्वरांचा. पहिला त्या तुम्हाला अभंग सांगते आणि त्याचा अर्थही तुम्हाला सांगते. अवघाची संसार सुखाचा करेन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माये तया पंढरपूर, भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मे देईन पांडुरंगी. बाप रखुमादेवी वरू विठ्ठलेसी भेटी, आपुले संवत्सरी करून ठेला. याचा अर्थ असा आहे की संसार हा दुःखरूप आहे असे माऊली म्हणतात. तो संसार मी सुखाचा करेन. याचा अर्थ संसार हा ज्या ज्या ब्रह्मस्वरूपाचर मिथ्या भासलेला आहे ते ब्रह्म सुखरूप आहे. मिथ्या पदार्थ अधिष्ठान रूप असतो. या दृष्टीने संपूर्ण संसार ब्रह्मरूपच आहे. असे मी ज्ञान संपादन करून संसार सुखरूप करून टाकीन. इतकेच काय, त्रैलोक्य ब्रह्मस्वरूप आहे असे जाणून सर्व त्रैलोक्य आनंदमय करून सोडेन. हे जाणण्याकरिता त्या पंढरपुरास वारीला जाऊन माझे माहेर जो विठ्ठल त्याला आलिंगन देईन. त्या पंढरीरायाला आलिंगन देऊन आतापर्यंत केलेल्या माझ्या पुण्याईचे फळ मी प्राप्त करून घेईन. माझे पिता व रुक्मिणीचा नवरा विठ्ठल त्यांच्या भेटीला आतापर्यंत जे जे भक्त गेले त्यांना त्यांनी आपलंसं करून टाकले, म्हणजे तो भक्त परमात्मा रूपच होतो असे माऊली सांगतात. आपण जेव्हा वारीला गेलेल्या लोकांना आपण माऊलीच म्हणतो, कारण का आपण त्यांच्यात विठ्ठलच बघतो. असं म्हणतात की जे वारी करून येतात त्यांच्यात विठ्ठलाचा वास असतो असं म्हटलं जातं, म्हणून आपण त्यांना माऊली म्हणतो. असं ज्ञानेश्वरही सांगतात की जो विठ्ठलाला भेटायला जातो तो परमात्मा रूपच असतो, मग असं ज्ञानेश्वरांनी पण सांगितलंय. विठ्ठलाच्या भेटीला जोपर्यंत आतापर्यंत जो कोणी गेलाय त्याला, त्या भक्ताला विठ्ठलानं आपलंसं करून घेतलंय. dnyaneshwar mauli म्हणतात, संसार म्हणजे हा पूर्ण जगाचा संसार त्यांना सांभाळायचा, जगाचा संसार आहे तो मी सुखाचा करेन. आणि जो मी ज्ञान संपादन केलंय, ज्ञान संपादन करून हा संसार सुखरूप करून टाकीन असं ते म्हणतात. हे पूर्ण जे त्रैलोक्य आहे किंवा जग आहे हे त्यांचं सासर आहे, म्हणजे माऊलींचं सासर आहे. आणि पंढरपूर म्हणजे विठ्ठल जिथं आहे ते त्यांचं माहेर आहे. ज्यावेळेस ते वारीतून पंढरपूरला जातात, म्हणजेच ते त्यांच्या माहेरी जातात आणि माहेरी जाऊन आपल्या पित्याला म्हणजेच विठ्ठलाला ते आलिंगन देतात. आलिंगन देऊन त्या पंढरीरायाला आतापर्यंत केलेल्या माझ्या पुण्याईचे फळ मी प्राप्त करेन. जे त्यांनी पुण्य कमावलं त्याचं फळ मी प्राप्त करेन असे माऊली म्हणतात. संसार हा पूर्ण जगाचा संसार म्हणजे प्रत्येकाचा संसार हा दुःखरूप आहे असं माऊली म्हणतात. तो संसार मी सुखाचा करेन. हा जो जगाचा संसार चालू आहे तो मी संसार आहे तो मी सुखाचा करीन. याचा अर्थ म्हणजेच संसार हा ज्या ब्रह्मस्वरूपाचर आहे, ब्रह्मानं निर्माण केलेला हा संसार तो मिथ्या भासलेला आहे. मिथ्या म्हणजे हा माझा भास आहे. ते ब्रह्म सुखरूप आहे, पण जे संसार आहे ते सुखरूप आहे असे जाणून सर्व सर्व त्रैलोक्य म्हणजे सर्व जग आनंदमय करून सोडीन असं ज्ञानेश्वर माऊली आपल्या पित्याला म्हणजेच विठ्ठलाला सांगतात. हा अभंग तुम्हाला कसा वाटला आणि याचा अर्थ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि जर यातलं काही तुम्हाला गोष्टी आवडल्या असतील किंवा तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर नक्की कमेंट करून मला सांगा. आणि असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अभंग आपण मला भरपूर जणांपर्यंत पोचवायचे आहेत हे अभंग, तर नक्की हे व्हिडिओ शेअर करा. शेअर करा सगळ्यांना, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तर आपण पुढच्या भागात सुद्धा असाच एक अभंग घेऊन भेटूया आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम.